प्रदेशाध्यक्ष वाटप कर लवकर
ताई, एक मिनिट, एक मिनिट.
शांत बसा मागचे. फटके देईन तुम्हाला. तो एक माणूस आहे, त्याला सवय नाही.
ज्येष्ठ पत्रकार मागे.
हो, ताईंनी मारलं, म्हणजे मारलं नाही रे, त्याच्या पाठीवर हात फिरवला. कोणत्या नेत्याने असं फिरवलं, लोकांना बळ येत असतं. आमच्या असंच आहे म्हणतात.
ताई, लाईव्ह.
हे पण बघू द्या मग लोकांना.
रोल जनता दरबार सुरू होत आहे. आज तुम्ही या जनता दरबाराची सुरुवात केलेली आहे, त्याचा कसा प्रतिसाद आहे?
आता प्रतिसाद तुम्ही पाहताय, इथे खूप गर्दी आहे आणि जनरली असा दरबार माझा रोजच असतो. मंत्रालयात मी रोज दालनामध्ये येते तेव्हा एवढीच गर्दी असते. मी जिथे जिल्ह्यात जाते एवढी गर्दी असते. लोकांची कामं असतात, लोक हक्काची कामं घेऊन येतात. तर आज भारतीय जनता पार्टीने खूप सुंदर कार्यक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे प्रत्येक कॅबिनेट मंत्र्यांनी मंत्र्यांनी इथे येऊन जनता दरबार घेऊन जनतेची कामं, त्यातल्या त्यात पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची कामं मार्गी लावण्यासाठी इथे होत आहे. त्याचा प्रचंड प्रतिसाद आहे. एक गठ्ठा भरून ईमेल आलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रातून खूप लोकसंख्येने इथे लोक आज उपस्थित राहिले आणि जवळपास सगळ्यांच्या अर्जांवर मी सह्या केलेल्या आहेत आणि त्याचं सेग्रिगेशन केलेलं आहे. किमान मी तरी असं काम करेन की जे माझ्या खात्याशी संबंधित आहे ते मी माझ्याकडे घेईन, जे करण्याजोगं आहे त्याचं पुन्हा सेग्रिगेशन होईल. कारण काही कामं खूप व्यापक असे पत्र दिलेत लोकांनी, अगदी सूर्य किती वाजता उगवतो पासून ते ते तर त्याच्यातलं नेमकं काम काय आहे शोधणं पण आमचं काम आहे. तसेही काही पत्र आहेत, ते सगळे पत्र वेगवेगळे मी करेन. ज्या त्या खात्याचे पत्र त्या त्या खात्याला पाठवेन. जर कुणाचा गंभीर विषय असेल आणि दुसऱ्या खात्याचा असेल तर ते तिथे पत्र दिल्यानंतर त्याला व्हॉट्सअपवर पोस्ट पण पाठवून देईल. आणि जे माझ्या खात्याचे ते मी योग्य संवैधानिक मार्गाने जे करता येईल ते काम कामं करून देईन. मोस्टली पेशंट्स आहेत, शंभर टक्के जे लोक आले त्याच्यामध्ये बदल्यांचे भरपूर लोक आहेत. पती पत्नी एकत्रीकरण, कोणाचे आई वडील आजारी आहेत, कोणाचे ग्रसित आहेत, असे सगळे वैयक्तिक कामाचं स्वरूप मोस्ट ऑफ the व्हिजिटर्सचं होतं आणि त्याच्यासाठी आम्ही जे काय आम्हाला प्रयत्न करता येईल ते करू.
काही आज आमदारांचा प्र- प्रशिक्षण वर्ग देखील आज बैठका होत आहेत खऱ्या अर्थाने यामध्ये पण काय या माध्यमातून काय?
हो, आता पक्ष आमचा असा आहे की याच्यामध्ये एक संघटनात्मक फार कार्यक्रम चालू असतात, प्रशिक्षण चालू असतं. आम्ही कधीच स्वतःला प्रशिक्षित मानत नाही. जो पन्नास वर्ष आमदार असेल तोही प्रशिक्षण घेतो, जो पाच वर्ष आमदार असेल तोही घेतो, जो नवा आमदार आहे तोही घेतो. म्हणजे हे जे आमच्या पक्षाचं एक संघटनाची एक परंपरा आहे की आम्ही वेगवेगळे अभ्यास वर्ग, चिंतन करतो किंवा वेगवेगळ्या विषयांना घेऊन प्रशिक्षण करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी सौंदर्य आहे भारतीय जनता पार्टीच्या संघटनेचं आणि त्याप्रमाणे आमच्या बैठका होत असतात. त्या बैठका करून सरकार चालवायचं असतं आणि पक्षालाही तेवढाच वेळ द्यायचा असतो. अशी
ताई, आज वसुंधरा दिवस आहे ताई.
आज वसुंधरा दिवस आहे, काय भावना आहे?
आज जागतिक वसुंधरा दिन आहे. आज मी खूप सुंदर कार्यक्रम डिपार्टमेंटने माझ्या जागेत केलेला आहे. आज मी कॅबिनेटमध्ये सर्व मंत्र्यांना विनंती केली, त्यांनी या कार्यक्रमात भाग घ्यावा. पवईमध्ये सकाळी खूप छान असा आमचा पवई लेक क्लिनिकचा ड्राईव्ह झालं. त्याला हजार लोकांच्या आसपास लोक होते. मुंबईमध्ये सकाळी सात वाजता एवढे लोक पवईमध्ये जमा झाले. एन जी ओज खूप सारे होते, खूप पार्टिसिपेशन चांगलं झालं. आणि जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने मी आवाहन करेन की वसुंधरा वाचवायची असेल, पर्यावरण वाचवायचं असेल तर पर्यावरण वाचवा आणि वसुंधरा सजवा, अशा प्रकारचं आम्ही आवाहन केलेलं आहे. या सृष्टीमधली कुठलीही गोष्ट ही आपल्या मालकीची नाही, ती आपण घेतो, वापरतो आणि त्याचा पूर्णपणे आपण दुरुपयोग करतो, परत सृष्टीला देत नाही. त्याचा परिणाम असा आहे की आज आपण जो श्वास घेतोय तो आपण आपल्या भविष्याच्या पिढीकडून घेतो. आपण जे पाणी पितोय ते भविष्याच्या पिढीकडून आपण घेतोय. जे आपण प्रदूषण करतोय ते भविष्याच्या पिढीला आपण धोक्यामध्ये टाकतोय. हे अत्यंत गंभीर विषय आहे, याच्यामध्ये भयंकर जागृती आवश्यक आहे आणि लोकांचा सहभाग आणि सहकार्य.
ताई, ताई,
राज्यामध्ये पाण्याची समस्या ही वाढत चालली, त्या संदर्भात
पाण्याची समस्येचा पूर्णपणे रेग्युलर आढावा घेतला जातो. पीक पाणी परिस्थिती कॅबिनेटमध्ये रेग्युलर पाहिली जाते. सगळ्या धरणांमध्ये किती पाणी आहे, त्याच्या वितरण व्यवस्था ठरलेली आहे. शेतकऱ्यांसाठी राखीव असतं पाणी, पिण्यासाठी राखीव असतं आणि मग उद्योगांसाठी असतं, त्यामुळे त्याचं आरक्षण सुद्धा अत्यंत क्लिअर आहे. परिस्थिती काही ठिकाणी थोडी गंभीर आहेच नक्की, कारण काही आडं आटलेली आहेत, काही ठिकाणी पाण्याचे स्रोत आटलेले आहेत, पण सर्वत्रच अशी परिस्थिती आहे असं नाही. जिथे अशी परिस्थिती आहे, जिथे स्रोत नाही आटलेले आहेत किंवा आट आटलेले आहेत, विहिरी आटलेल्या आहेत, अशा ठिकाणी टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करण्यासाठी अधिकार पूर्णतः डिसेंट्रलाइज केलेले आहेत. कलेक्टर आणि तहसीलदार त्याच्यावर निर्णय घेतात. तर असं सर्वत्र काय परिस्थिती याची खरी जाणीव आमच्याकडे आहे.
ताई, सध्या दोन ठाकरे बंधूंच्या मिल- मनोमिलनाची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं?
हे पण मला कोणी काय करावं हे काही वाटण्याचं काही कारण नाही ना की कोणी काय करावं. मला दुसऱ्यांच्या विषयांमध्ये हस्तक्षेप करायला आवडत नाही. कोणीही काही केला त्याच्याबद्दल मी कोणतीही टिप्पणी करायची गरज नाही. पण जर कोणी चांगलं करत असेल तर चांगलं आहे, वाईट करत असेल तर वाईट आहे. तर त्या दोघांच्या विषयी हे त्या दोघांनी ठरवायचे. मी खूप लहान आहे त्यांना काही बोलण्यासाठी.
ताई, एक शेवटचा प्रश्न. अ, तुमचे खंदे समर्थक मानले जाणारे रमेश अ, मा- म्हाडसकर जे आहेत ते आज राष्ट्रवादीत प्रवेश करतात. खरं तर
आमचीच राष्ट्रवादी ना, कुठली राष्ट्रवादी?
अ, तिकिटीसाठी महायुती.
आमची कुठली? आमची महायुतीची राष्ट्रवादी.
तर अ, विधानसभेच्या पूर्वी त्यांना तिकीट मिळावं यासाठी त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली होती आणि शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला, मात्र त्यांना तिकीट मिळाल्याने ते नाराज होते कुठेतरी आणि आता पुन्हा अ, सरकारमध्ये.
हे बघ, काही लोक आपल्या राजकीय प्रवासामध्ये तिकीट न मिळाल्यामुळे, कारण तीन पक्षांची निवड झाल्यामुळे अनेक लोकांच्या निवडणूक लढण्या अपेक्षांमुळे त्यांना अडचण निर्माण झाली, तर काही लोकांनी या निवडणुकांमध्ये अपक्ष फॉर्म भरले, सर्वच पक्षांनी, तर त्याच्यामध्ये त्यांनी भरलेला आहे. आणि अपक्ष ज्यांनी फॉर्म भरले त्याच्याबद्दल आमच्या पक्षाचं धोरण जोपर्यंत ठरत नाही आम्ही त्यांच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. पण जर अजितदादा पवार यांनी जर निर्णय घेतला त्यांना काही माहिती नव्हतं आणि त्यांचा प्रवेश असेल असं आपण जर म्हणत असाल तर त्यांना शुभेच्छा, कारण पक्ष त्यांनी आधी आमच्याकडे आले होते, आता तिकडे गेले आणि योगायोगाने आमच्या महायुतीतच आले.
वसुंधरा दिवस हिंदीमध्ये.
जागतिक वसुंधरा दिन आज है वर्ल्ड अर्थ डे. ये दिन बहुत ही महत्वपूर्ण है क्योंकि ये सृष्टि जो है, ये माँ वसुंधरा जो है, इसका आज हमको बचाने का समय आ गया है. वसुंधरा की परिस्थिति को सुधारने का, अपने दायित्व निभाने का समय आ गया है. इसलिए हम लोग वर्ल्ड अर्थ डे के निमित्त हमारे राज्य में एक बहुत अच्छी योजना कर रहे हैं जो आज बाईस अप्रैल को शुरू होकर एक मई तक चलेगी. इसमें ग्राम पंचायत के सदस्य से लेकर जिला परिषद के सी ओ, कलेक्टर से, पालक मंत्री मतलब गार्डियन मिनिस्टर से लेकर आमदार, खासदार, विधायक, सांसद, ये सब सहभागी हो, ऐसा आह्वान हमारे डिपार्टमेंट ने किया है. इसकी शुरुआत मैंने आज सुबह मुंबई के पवई लेक से की है, जहाँ जल परिधि का बहुत प्रदूषण था, तो हमने वहाँ उस तालाब में जाकर इसकी क्लीनिंग करने का आज शुरुआत की है. एक सिंबॉलिक है, प्रतीकात्मक हमारा अभियान. अगले साल और ज़्यादा सघनता से अभियान हम करने वाले हैं. और ये हमने हर योजना जो सफ़ेद पेपर पर काले अक्षरों से लिखकर लोगों की नहीं होती है, जब तक लोगों का उसमें हमें प्रतिसाद नहीं मिलता है और हम खुद ज़मीन पर जाकर काम नहीं करते, जल शिवार हो, महाराष्ट्र की कोई भी ऐसी. आता जे झालंय ते जा इथून, कारण जरा लोक कमी. पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ का नारा.